तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि व्हिडिओ पूर्ण बघा बरं का आजचा. तर आजचा व्हिडिओ आहे आपला, एक छानशी कमेंट आली आणि त्या कमेंटविषयी मी व्हिडिओ बनवणार आहे. तर न काही वाटता वाईट वाटता की मला पण भारी वाटतं की अशा कमेंट आल्याच्या नंतर. तर दरवाजा आहे का नाही पूर्ण पोखरला आहे बघा वाळवीनं, वाळवी लागली का काय लागली माहीत नाही. त्यात आत्ताच मी मिठाचं पाणी सोडून आले, माहीचं तसला स्प्रे होतं त्यानं मिठाचं पाणी सोड सोडले मी. आई म्हणली की मिठाचं पाणी सोड त्या दरवाजामध्ये, मग ती जाईल. पण तिने काय केलं दुसरीकडं पुन्हा आणखीन टोकरायला सुरुवात केली आणि वाजवती सारखं कुरु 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 सारखा दरवाजा, दिवस रात्र ती कामच चालू आहे तिचं, थकतच नाही ती कसलीच. आता काय होतंय दरवाजाचं काय माहिती. ती तर म्हणलं मी त्याला होल पाडतो आणि त्यात मग मिठाचं पाणी होतो आपण, काय होते काय माहिती आता. तर चला एक छानशी कमेंट होती, त्या त्या कमेंटचं मी रिप्लाय देणार आहे. तर म्हणलं चला व्हिडिओच्या माध्यमातूनच रिप्लाय द्यावा, व्हिडिओ पूर्ण बघा बरं का. तर मला अशी कमेंट आली की कोमल तू लय नशीबवान आहे की तुझं मिस्टर तुझं लय म्हणजे करतात आहे, आणि एखादं जर ह्यांच्या जागी जर दुसरं कोण असतं तर कधीच बायकोला सोडून दिलं असतं, अशी कमेंट आहे त्या ताईंची. तर बऱ्याच दिवस झालं मला वाटत होतं की व्हिडिओ बनवा. माहीच्या पप्पांना पण मी म्हणलं होतं की तुम्ही थांबा ह्या व्हिडिओ बनवायसाठी, तर ती मला म्हणलं की नाही बाबा मला वेळ पण नाही टायमिंग पण नाही. त्यांचं कसं उठलं की ती जातात, उठलं की जातात आपलं, त्यांचं ती चालूच असते रिक्षाचं. आणि त्यांना म्हणजे असं घरी थांब जेवायपुरतंच लगेच पळालंच असं म्हणजे कसं. आणि रिक्षाचं आता कमी आलं आहे उन्हाळ्यामुळं धंदा, पण रिक्षाचा जरा हे आहे, माणसं कसं उन्हाळ्यामुळं बाहेर निघत नाही तर जास्त, म्हणून ती नाही तर तर चला आज मीच बनवते व्हिडिओ म्हणलं. तर ताई तुम्हाला सांगायची म्हणजे इथं इथपर्यंत यायचं म्हणजे काय सहजासहजीची गोष्ट नव्हती बरं का. खरं सांगायचं तर सहजासहजीची गोष्ट नव्हती इथपर्यंत. मलाच भीती वाटत होती की म्हणजे माझ्या पुढं आयुष्यात काय होईल काय नाही होईल ह्याची मलासुद्धा गॅरंटीच नव्हती खरं तर की मी इथंपर्यंत येईल, मलाच गॅरंटी नव्हती का मी इथपर्यंत येईल. पण कसं असं माहिती आहे का, नशीबवान तर मी आहेच, मी खरंच स्वतःला नशीबवान समजते, मी आहे नशीबवान की मला एवढा चांगला नवरा मिळाला की त्या बाबतीत तर मी नशीबवानच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी काय ह्यांच्याबरोबर जबरदस्तीनं राहायला आले नव्हते, जबरदस्ती नव्हतीच माझी ह्यांच्यावरती की मला सांभाळायचं आणि मला काहीच ना असं तसं अजिबात जबरदस्ती नव्हती. जी आहे ती मी सध्या मी स्वीकारलं होतं त्याच वेळेला, ज्यावेळेस डॉक्टरनी सांगितलं ना मला की तुम्हाला चालताच येणार नाही, त्यावेळेला मी स्वीकारलं होतं. आणि मी म्हणलं काही जगणं हो मरणं हो मला म्हणजे काहीच असं घेणंच नव्हतं कशाचं, मला पोरीचं सुद्धा घेणं देणं नव्हतं, काहीच काहीच नव्हतं घेणं देणं की मी तिला सांभाळलं. मी थोड्या वेळापुरतं म्हणजे तेवढ्यापुरता विचार आला, पण म्हणलं की आपल्याला आयुष्य काढायचं आहे, आपण आयुष्यभर तर तिला नाही सांभाळू शकत, तिचा बाप तिला सांभाळेल काय पण करेल. तर ती तर मी माझ्या मनाची तयारी केलेली होती बरं का. पण कसं आहे माहीत आहे का, ह्याच्यात आहे ना आता लांबची तर म्हणायला नाही आहे, जवळचीच माझीच नातेवाईक, जवळची माझीच नातेवाईक तोडायला बघत होती आमच्या दोघांनासुद्धा, म्हणजे फूट पाडायची नात्यामध्ये. पण ह्यांनी आहे का नाही काहीच ऐकलं नाही, कुणाचंच कुणाचंच ऐकलं नाही.
म्हणजे माझ्या इकडची बरं का, म्हणजे मी राहायला होते एक दोन वर्ष गावाकडं, त्यावेळेस तिकडची तिकडचं तर जाऊ द्याच, ती तर काय मान्यच करून घेत नाही तर, पण तिकडची सुद्धा नातेवाईक माझी काही काही म्हणजे अशी एवढी होती का नाही की काय माहिती, म्हणजे तोंडावर गोड गोड बोलायची आणि पाठीमागं भरवून द्यायची, तोंडावर गोड गोड बोलायची आणि पाठीमागं भरव भरवून द्यायची त्यांना. म्हणजे कसं माहिती आहे का, एखाद्याला चांगलं झालेलं पण म्हणजे आवडत नाही बरं का, चांगलं झालेलं आवडत नाही आणि एखाद्याचं वाईट झालं का नाही त्याचं नीट करायला जातो, पण ज्याचं चांगलं चाललंय का त्याचं फूट पाडायला माणसं का म्हणून मध्ये तयार असतात मला हीच कळत नाही. तरी पण माहीच्या पप्पांना मी कितीतरी वेळा सांगायचे की तुम्ही माझ्यापासून जा निघून, तुम्ही जा निघून. मी त्यांच्याबरोबर कधी कधी भांडणंसुद्धा केलेले आहेत की तुम्ही माझ्यापासून निघून जावा असं मी म्हणलेले आहे, कारण की मला ते सहनच होत नव्हतं की त्यांनी माझी एवढी सेवा करावी आणि ती मी त्यांना निघून जा म्हणून सुद्धा म्हणजे बोलत नसायचे मी त्यांच्याबरोबर दोन दोन दिवस, तरी पण त्यांनी आम्हाला सोडून आलंच नाही तिकडं. मला नाही सोडलं आणि माहीला नाही सोडलं. का नाही सोडलं माहिती आहे का? ती म्हणत होतं, त्यांचा विचार कसा आहे माहिती आहे का, ती म्हणायचं की तुझ्या जागेवर जर माझी एखादी बहीण असती तर तिला असं आम्ही सोडून दिलं असतं का? आणि हां, सोडून पण द्यायचा विषय जाऊ दे, पण एक पोरगी आहे आणि त्या पोरीला आईची गरज लागती, मी तिला काय आईचं प्रेम देऊ शकत नाही, बापाचं देऊ शकतो. आणि आणखीन एक गोष्ट बरं का, त्यांच्यात अशा बऱ्याच गोष्टी आहेत, ती कधीतरी त्यांच्या तोंडून तुम्हाला सांगतात. आणखीन एक गोष्ट आहे की ती म्हणायचं सारखं म्हणायचं सतत की मी तुला सोडून द्यायला का, तू का जनावर आहे का की लगेच सोडून देऊन द्यायचं, म्हणजे वेळ आली म्हणून सोडून द्यायचं असं म्हणायचं. तर म्हणतात ते जनावराला सुद्धा माया लावली तर त्याला सुद्धा सोडून देताना रडायला येते माणसाला म्हणतात. आणि तुला मी सोडून देऊ का, शक्यच नाही, जोपर्यंत माझा जीव आहे, माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी तुला सांभाळणार. आणि माझ्याच खरं सांगते, माझ्या माणसांचं मला आज वाईट वाटतं की का म्हणून त्यांनी म्हणजे असं केलं. जर त्यांनी त्यांनी हा पण विचार केला नव्हता की बाबा हिला वडील नाही तर हिची आई एकटी आहे, भाऊ हिचा असा आहे आणि कसं करत्याल कसं खात्याल, भरवून द्यायचं काम करायचे, भरवून द्यायचं, तुम्ही जा हिला सोडून, काय हिच्यापाशी आहे आता, हिला जा सोडून, हिला सोडून द्या, पोरगी घ्या तुमची आणि निघून जावा, अशी सांगायची माणसं. आणि तोंडावर गोड गोड बोलायची. आणि मला माहिती आहे त्यांची नावं सकट मला माहिती आहे. माझ्या पप्पांनी मला येऊन सगळं सांगितलेलं आहे की कोमे, म्हणजे मला कोमेच म्हणतात ना ती, तर मला म्हणायचं कोमे तो ती असं असं म्हणत होतं, तसं तसं म्हणत होतं की हिला सोडून द्या, हिच्याबरोबर राहू नका, नका हिला नांदू, पोरगीला घ्या निघून जावा, असं सांगायचं ती येऊन मला. तुम्हाला खरं सांगते, मला ह्यांना कुणी पण भरवू द्या, म्हणजे आमच्या नात्यामध्ये एवढा विश्वास पक्का आहे की ह्यांना कुणी पण भरवू द्या, ती मला येऊन घरी सांगतात, सांगतात म्हणजे सांगतात, शंभर टक्के सांगतात.
हिथं आल्याच्या हिथं आल्याच्या नंतर सुद्धा असं झालेलं आहे की नाही, हिला नाही सांभाळायची, हिला सोडून द्यायची, पोरगी आपली आपली आपल्यापाशी ठेवायची आणि हिला सोडून द्यायची. असं हिथं आल्यास हिथं तर काही हिथं एक वेगळी गोष्ट आहे, हिथलं मी मान्य करते, कारण की कसं आहे सहजिकच आहे, कुणाला बी वाटतंच की बाबा असं तसं. मी तीसुद्धा मान्य केलं होतं की नाही मला नाही स्वीकारणार कुणी, आणि शेवटी तसंच झालं. तर मी काय दोष कुणाला देत नाही बरं का, पण कसं असतं माहिती आहे का, एक माणूस असतो ना त्याला कधीच चांगलं झालेलं म्हणजे एक लय स्वार्थी माणूस आहे, लय स्वार्थी, तोंडावर गोड गोड बोलायचं आणि पाठीमागं त्याला कधीच कुणाचं चांगलं झालेलं बघवत नाही. पण तुम्हाला सांगू खरं, सगळ्यांच्या आशीर्वादाने म्हणा किंवा माझं मन साफ आहे म्हणून म्हणा, मी कधीच कुणाच्या विषयी कधीच वाईट चितलं नाही आणि चितणारसुद्धा नाही आणि चितत पण नाही, कुणाचंच नाही. ज्याचं व्हावं त्याचं चांगलं व्हावं हेच माझं मन, माझं मन मात्र समाधानी आहे, त्यामुळं मला इथपर्यंत आले. परमेश्वराने साथ दिली, नवऱ्याने साथ दिली, त्यामुळे इथपर्यंत आलं. ज्याचं मन स्वच्छ असताना खरंच सांगते त्याला कुठंच म्हणजे हेच होत नाही, अडथळे येत नाहीत, काय नाही. आयुष्य एकदम सोपं आणि सुखकर जात. माझ्या मनात कधीच कुठली कुपट वासना नाही, काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही. एकदम कुठला स्वार्थसुद्धा नाही, निस्वार्थी मनाने मी इथपर्यंत आले आज. आणि माझ्या साथ देणारा साथीदार खंबीर असल्यामुळं मी इथपर्यंत तुमच्यापर्यंत आले. तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे कसं की नसतंही झालं, ह्यांनी जर मनावर घेतलं असतं ना एखाद्याचं की बाबा दिस तिला सोडून असं तसं, म्हणजे काड्या करणारे घरातलेच असतात, बाहेरचे नसतात, सोडून दे म्हणलं असतं, हे केलं असतं, तर ह्यांनी पण ऐकलं असतं, तर मग मी तरी कशाला इथपर्यंत आले असते. मुळात मलाच वाटत होतं की ह्यांनी मला नाही सांभाळावं, मला स्वतःला वाटत होतं की ह्यांनी मला नाही सांभाळावं, कारण की कसं माहिती आहे का, त्रास माझा आयुष्यभर होणार आहे, की काही एक नाही अर्ध नाही. पण मी सुद्धा तेवढीच खंबीर आहे स्वतःला, मी सुद्धा तेवढंच खंबीर केलं आहे की मी आजपर्यंत कुठलंच काम कुणालाच करू दिलं नाही. माझ्या घरातला पाहुणे रावळे येणारी जाणारी त्यांना मर्यादा येते माझी, त्यामुळे ती कामं करतात आहे. आणि एवढं सगळ्याचं काम मलासुद्धा होत नाही, येणारी पाहुणे रावळी. पण हिथं हिथं मी कुणाला माझा तांब्यासुद्धा उचलू दिला नाही. माझं काम मी स्वतः केलेलं आहे. का तर की आज काम केलं त्यांनी एकदा तर आपल्याला पुन्हा सवय लागते की नाही आपलं काम त्यांनीच केलं पाहिजे. आणि ती एक ती करत्याल एक दोन दिवस करत्याल आणि पुन्हा बोलून दाखवत्याल, पण ती बोलून दाखवलेले शब्द आहेत का नाही आपल्याला लय लागतात. म्हणून मी कधीच कुणा कुणाकडूनच कसलंच काम करून घेतलं नाही, नवरा आणि आईशिवाय कुणाकडूनच काम करून घेतलं नाही. आईने एक आणि नवऱ्याने एक, ती काय मला बोलणारे नाही ते, आणि मला माहिती आहे पक्क की ती कधीच बोलून दाखवणार नाहीत अशी दोन माणसं फक्त, नाहीतर बाकी सगळी बोलून दाखवतात लगेचच लगेच बोलून दाखवतात. म्हणून मी आजपर्यंत कुणाचाच कसलाच म्हणजे कशाचाच नव्हता आधार घेतला की माझं तुम्ही हे काम करता का आणि ते काम करता का, आणि जसं असेल तसं. आत्ता तुम्हाला मी अशी दिसते, आत्ता ही उगं सगळं ही दिसतंय, पण मी शिनकुडावरनं सुद्धा गेलेले आहे, सगळं पायात रुतलेलं खडं रक्त निघलेलं, हे लय म्हणजे लय सगळ्या ह्याच्यातून आत्ता उगं माझं आरामशीर म्हणजे जीवन चाललेलं आहे की मला असं कुठं एक खरूजसुद्धा येत नाही पायाला ह्याला म्हणा कशालाच. आणि सगळी सुख सुविधा माझ्या ह्याच्यात आली, ती सगळं तुमच्या आशीर्वादामुळं झालं आणि यूट्यूबवर आल्यामुळं माझ्यामध्ये आणखीन सुधारणा जास्त जास्त झाली. आणि मला वाटतं की माहीच्या पप्पांना सुद्धा माझा थोडासा हातभार लागावा, माझा दवाखाना कमी व्हावा, कारण माझा यूट्यूबचा जेवढा पगार येतो तेवढा माझा दवाखान्यालाच जातो या. वाटतंय असं की त्यांनासुद्धा हातभार लागावा, एवढं व्हिडिओ तरी माझं चालावा असं माझी अपेक्षा आहे. पण चला जाऊ दे, असू दे, जे आहे ते आहे, त्याच्यात खुश आहे मी, समाधानी आहे. तर बाय सगळ्यांना, मला एवढंच बोलायचं होतं, लय भरपूर बोलले, तर कुणी वाईट वाटून घेऊ नका. गेलेले दिवस गेले, ती काय पुन्हा माघारी येत नाही. तर व्हिडिओ जर आवडला असला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि छानशी कमेंट करा. तुम्हाला काय वाटतं काय नाही कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल तर माफसुद्धा करा, एखादा शब्द इकडं तिकडं गेला असेल तर माफ करा. पण काड्या घालणारे हायत आणि होती, आता नाही कोण काडे घालू शकत, आता कोण काय करू शकत नाही. त्यामुळं बाय सगळ्यांना.